ताज्या बातम्यांसाठी महान कडेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ला क्लिक करा पश्चिम महाराष्ट्रातील पहिली रेल्वे अयोध्याकडे झाली रवाना कोल्हापूर ते धाम आस्था एक्सप्रेसने चौदाशे बेचाळीस रामभक्त अयोध्याकडे रवाना पश्चिम महाराष्ट्रातून प्रभू श्रीरामांचे दर्शन घेण्यासाठी मिरजेतील 100 रामभक्त अयोध्याकडे काल रात्री रेल्वेने रवाना झाले रामभक्तांना प्रभू श्रीरामांचे दर्शन करण्यासाठी केंद्र शासनाने आस्था एक्सप्रेस नावाने विशेष रेल्वे सोडली आहे विदर्भ मराठा कोकण आणि मुंबई अशा चार गाड्यांमधून रामभक्त हे अयोध्या धाम येथे रवाना झाले तर पश्चिम महाराष्ट्रातील रामभक्तांना अयोध्येकडे घेऊन जाणारी कोल्हापूर ते अयोध्या धाम आस्था एक्सप्रेस रेल्वे रात्री मिरचेत आली मिरजेतील रामभक्तांनी यावेळी रामाचा जयघोष करत आनंद व्यक्त केला अयोध्या येथे पोहोचल्यावर प्रभू श्री रामांच्या भेटीचा मिळणारा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर वाहत होता गाडी क्रमांक शून्य शून्य एकशे अठ्ठेचाळीस कोल्हापूर अयोध्या कोल्हापूर एक्सप्रेस कोल्हापूर येथून तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजून पंधरा मिनिटांनी निघाली वायुद्य येथे पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता पोहोचणार तर परतीच्या प्रवासासाठी सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजून वीस मिनिटांनी सुटून अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी कोल्हापूर येथे पोहोचणार असल्याचं सांगितलं यावेळी मिरजे येथील शंभर यात्री हे अयोध्येकडे रवाना झाले असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त यावेळी ठेवण्यात आला मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रनिल गिल्डा पोलीस महात्मा गांधी पोलीस ठाणे निरीक्षक सुधीर भालेराव मिरज शहर पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर लोहमार्ग पोलीस निरीक्षक काळे रेल्वे सुरक्षा बलचे पोलीस निरीक्षक महेंद्र पाल यांच्यासह मोठा पोलीस फौजपटा उपस्थित होता हिंदू बंधू भगिनीना जय आपल्या आयुष्यातला एक सर्वोच्च भाग्यचा क्षण बावीस जानेवारीला म्हणजे पौषशुद्ध द्वादशीला युजन केला म्हणजेच अयोध्येत राम जन्मभूमीवरच पुन्हा एकदा प्रभू रामचंद्राचं मंदिर उभारलं त्या रामललाच्या दर्शनाला आम्ही सर्व निघालेलो आहोत पश्चिम महाराष्ट्रातनं सुमारे चौदाशे बेचाळीस जणं आम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यातनं जाणार आहोत ही संघराज्य शासनानं म्हणजे ज्याला आपण केंद्र शासन म्हणतो त्या केंद्र शासनानं ही कोल्हापूर ते अयोध्या धाम अशी या पश्चिम महाराष्ट्रातली एक विशेष गाडी आस्था गाडी सोडलेली आहे अशीच देवगिरी प्रांत म्हणजे ज्याला आपण मराठवाडा बोलतो विदर्भ प्रांत आणि कोकण आणि मुंबई अशा चार वेगळ्या वेगळ्या गाड्या सुटणार आहेत काही सुटले नाहीत हे कसं आहे याचा उद्देश की लाभ बघताना दर्शन घेण्यात कुठली असुविधा होऊ नये गैरसोय होऊ नये या रेल्वे प्रशासनानं अतिशय उत्तम व्यवस्था केली आहे प्रत्येक डब्यात सुरक्षा कर्मचारी स्वच्छता कर्मचारी आणि एक रेल्वेचा कर्मचारी असे पाच पाच जणं आमच्या सोयीसाठी दिलेले आहेत त्याबद्दल त्यांचेही आभार या, या आमच्या सोयीसाठी काही जणांनी खाद्यपदार्थ का पाणी दिले त्याही मंडळींचे आभार आणि सर्वजण आम्ही रविवारी सकाळी दहा वाजता दर्शन घेऊन परत येणार आहे संपूर्ण अयोध्या बघणार आहे अयोध्येची सर्व ठिकाणं आणि अनुभव दहा बारा किलोमीटर अंतरात जे जे काही पहिले ठिकाण आहे जिथं प्रमुख जन्म होते जिथं भारतानं राज्य केलं तिथं शीता सोयी आहे जिथं हनुमानाचं विधान आहे हनुमान विडी आहे पहिल्यांदा हनुमान विडीला जाणार मग शरयु नदीत आंघोळ करणार आणि मग रामदालाचं दर्शन घेणार अशी जी शास्त्रोक्त विधी पद्धत आहे त्या दृष्टीनं आम्ही या सांगली जिल्ह्यातून सुमारे ब्याण्णव जण चाललो आहे आणि हे सर्व भक्तिमय वातावरण जाणारं जाताना रामाचं नामस्मरण रामाची भजन आपण म्हणत जाणार आहोत हे सगळं वातावरण देशभर पसरावं अशी आमची इच्छा आहे महानकरी न्यूज साठी आदी माने मिरज